नेव्हीला बदनाम करू नका, चूक झाली असेल तर माफी मागा, शिवरायांच्या पुतळ्यावरून सतेज पाटील संतापले. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आठ महिन्यांपूर्वीच उद्घाटन करण्यात आलेला सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं ही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या दृष्टीने अतिशय दुर्दैवी घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अवस्था बघितल्यानंतर आज वेदना होत आहेत, संताप होतोय. पुतळा तयार करताना योग्य खबरदारी घेतली नाही हे यावरून स्पष्ट दिसतंय. उद्घाटन घाईसाठी अनुभव नसणाऱ्या लोकांना हे काम दिलं गेलं होतं. इव्हेंट करण्यासाठी इतकी गडबड केली गेली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील हे सरकार असं करतंय, हे खरंच दुर्दैवी आहे. देशात नेव्हीचा वेगळा इतिहास आहे. नेव्हीवर ढकलणं म्हणजे नेव्हीचा अपमान करण्यासारखा आहे आणि त्यामुळे नेव्हीला बदनाम करू नका. चूक झाली असेल तर शासनाने माफी मागितली पाहिजे. सोबतच या घटनेची जबाबदारी घेऊन राज्य सरकारने राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी काँग्रेस नेते आणि आमदार सतेज पाटील यांनी केलेली आहे.
काल घडलेली आहे, तुम्ही आज पाहणी केली तर काय सांगा?
नाही, अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टीने ही दुर्दैवी घटना आहे आणि काल घडल्यानंतर शिवप्रेमींच्या प्रचंड असा संताप राज्यभर आणि देशभर आणि जगभरातून या ठिकाणी उमटतोय. फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं आणि आज त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची अवस्था बघितल्यानंतर दुःख प्रचंड आहे, संताप प्रचंड आहे, राग प्रचंड आहे आणि योग्य ती खबरदारी घेतली नाही हे सगळ्या एकूण प्रोसेस प्रोसेस बघितल्यानंतर लक्षात येते की योग्य ते प्रिकॉशन घ्यायला न घेतले गेलेले नाहीत. फक्त उद्घाटनाची घाई म्हणून अत्यंत अनुभव नसणाऱ्या व्यक्तिमत्वाला हे या ठिकाणी काम देण्यात आलं. अगदी कमी वेळामध्ये हे काम पूर्ण करून उद्घाटन करायचं आहे, फक्त इव्हेंट करायचं आहे, या पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील हे सरकार वागतंय हे दुर्दैव आहे.
तर तर पी डब्ल्यू डी विभाग आता अ, नेव्हीकडे बोट दाखवत आहे.
नेव्हीकडे बोट दाखव, नेव्हीकडे बोट दाखवतो.
आम्ही आधी कल्पना दिली होती, म्हटलं की त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं असं म्हणतो. एकमेकांवर अ, कडे बोट दाखवलं जातं आता यंत्रणा.
नाही, मी आत्ता सुद्धा एक ट्विट केलेलं आहे की नेव्हीला या ठिकाणी माहिती घेतलेली माहिती मागण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की देशामध्ये आपल्या न नेव्हीचा एक वेगळा इतिहास आहे. I N S Vikrant असेल, असे अनेक विमानवाहक बोट तयार करण्याची ख्याती असणारं आपलं नेव्ही आहे. आता ह्या नेव्ही डिपार्टमेंटवर ढकलणं म्हणजे नेव्हीचा अपमान केल्यासारखं आहे. मला वाटते नेव्हीनं आर एफ पी काढला, आर एफ पी काढल्यानंतर किती लोकांनी त्याला प्रतिसाद दिला, हा आपटे नावाचा व्यक्तिमत्व कुणी रेकमेंड त्याला केलं? कारण की शेवटी नेव्हीकडं काय हे एम्पॅलमेंट नाही, नेव्हीचं हे काम नाही, नेव्ही ह्याच्यापेक्षा चांगलं काम स्वतः करू शकले असते. परंतु आपटेंना कुणी सांगितलं नेव्हीला की आपटेंनाच काम द्या, हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. कारण की कुठल्याही शास्त्रामध्ये न बसणारं नियोजन या पुतळ्याच्या बाबतीत केलं. अगदी राम सुतारांपासून अनेक दिग्गज या देशामध्ये ज्यांनी अनेक भव्य दिव्य वास्तू या देशामध्ये उभ्या केलेल्या आहेत, अशा व्यक्तिमत्वाला का बोलवलं गेलं नाही, असे अनेक प्रश्न आहेत. आणि म्हणून मला वाटतं शासनानं स्वतःचं पाप लपवायसाठी, माझी विनंती आहे शासनाला, चूक झाली आहे, चूक मा चूक मान्य करा, नेव्हीवर ढकलू नका. नेव्हीला एक लिगसी आहे, नेव्हीला एक इतिहास आहे. इतक्या वर्ष नौदलाच्या माध्यमातून आपलं संरक्षण देशाचं करण्याचं काम नेव्ही या ठिकाणी करते, त्याला बदनाम करण्याचं काम कृपा करून राज्य शासनानं करू नये अशी आमची अपेक्षा आहे. आपटेंना कोणी त्यांच्यापर्यंत पोहोचवलं याचा खुलासा होणं गरजेचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.